मंडळी, मी सोनाली घवाळी, मी कोकणी मुलगी आहे. नवीन यूट्यूब चॅनलवर तुमचं एकदा स्वागत. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर मी चालले दादरला. आता दिवाळी आली म्हटल्यावर शाळा कॉलेज सगळ्यांना सुट्टी पडले. तर साक्षी गावी जाते. तर साक्षी जाते गावी, तर तिला मी सोडायला चालले. शम्या आणि ते दोघे जण पुढे गेले, मला थोडा लेट झालाय. बघूया मला भेटतात तर, भेटले तर ठीक, नाहीतर मग गेले. कारण का सव्वा नऊची ट्रेन आहे दादरला आणि आता वाजलेत नऊ वाजलेत बरोबर. मी अजून सातव स्टेशनला आहे. भेटली तर ठीक आहे, तर ते लोक जाणार. ट्रेन आले आपली, सांताक्रूझ स्टेशनला आहे मी. सांताक्रूझ स्टेशनवरून आता ट्रेन पकडते, बघूया भेटली तर. ट्रेन आपली आली कोकण. आले मित्रांनो, ट्रेन पकडले मी आता आणि चालले. ट्रेन आले कांजूरमार्गला, बघूया तोपर्यंत ही पोचते काय. शक्यतो भेटली तर बघू, नाहीतर मग असंच आहे आपला. फायनली मित्रांनो मी पोचले दादरला आणि मी धावत धावत चालले. बघूया साक्षी भेटते काय, भेटली तर ठीक आहे, कारण का एकोणतीसचा टायमिंग दाखवतो आणि इथं सव्वीस झाले आता. फायनली पोचले प्लॅटफॉर्मला. तर धावत धावत आले. ट्रेन यायला फक्त दहा वीस मीटर राहिले. ट्रेन आलेली आहे मित्रांनो, ट्रेन आली आहे. हे लोक चढतील, मला वाटतं नाही भेटणार. मित्रांनो फायनली ट्रेन गेले. मला काय व्हिडिओ घेता नाही आलाय, कारण की एवढी गर्दी होती, धावपळ होती. तर साक्षी गेले, बसलं. बा आता बघूया आतमध्ये जागा भेटले का, वरती वाटतं भेटले. त्याच्यानंतर तर आम्ही चाललो आता घरी. शम्या इकडे. हॅलो, चला आता घरी जायचंय. जेवण वगैरे बनवलेलं आहे. तर स्टेशन आहे. दिवाळीची गर्दी बघा किती आहे ते बघा शॉपिंगसाठी. आणि याच्यातून कशी शॉपिंग करायची बघा, जाम गर्दी आहे देव, एवढी तुफानी गर्दी आहे की विचारू नका. हे बघा खूप गर्दी आहे तिकडे, आतमध्ये तर जायलाच नको एवढी गर्दी आहे.
मित्रांनो, आलोय घरी आता आणि आता जेवणार आणि झोपणार. उद्या परत कामाला जायचं आहे सकाळी. आई ग, दमलोय खूप. शर्मिला बघा कशी बघते माझ्याकडे, <laughs> टाकामाका बघते. वरती आमचा रूम. रूम आमचा छोटासाच आहे आणि छोट्याशा रूममध्ये आम्ही पाच जण राहतो, म्हणजे पण मजा येते.
विशाल.
आणि आम्ही जेवायला बसलो होता. इथं अंडी बनवले, मी स्वतःच बनवलेले, स्वतःच जेवणाची तारीफ करते. आणि डाळ बनवले. आम्ही तिघंच आहे आज, शम्या आहे, विशाल आहे, बाकी सगळे गावाला गेले, साक्षी आणि ओमकार. तर जेवायला बसलोय, या तुम्ही पण, तुम्ही पण या जेवायला. मी पण मस्तपैकी जेवते आता. तर असा होता आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.